नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवीचे गण असो, त्यांच्याविषयी मित्रांनो त्यांच्या गणाविषयी डीपमध्ये माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, अभ्यास करून वारवडधाऱ्या माणसांकडून लोकांना आलेले अनुभवावरून पूजांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला जागृत करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित पडला नाही पाहिजे. देवादिकांविषयी माहिती तुम्हाला संपूर्णपणे कळावी म्हणून आम्ही झुंजत असतो. ज्याला कोणाला काय प्रॉब्लेम असेल, जसं की लक्ष्मी बांधांचा प्रॉब्लेम असेल, चेडा गोट्यांचा प्रॉब्लेम असेल, करणे भानामतीचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या मागं दलिंद्री साडेसाती कुठल्याही प्रकारचा लावले असेल, गेनमाळीविषयी शंका असो मित्रांनो, त्याच्यानंतर अंगाच्या वाऱ्याविषयी शंका असो, कुठलीही शंका जर तुम्हाला विचारायची असेल, देवाला कौल लावून प्रसाद लावून देवाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मी बावन्न जातीचे बावन्न प्रकारचे मित्रांनो मी चेड्या गोट्यांची नावे तुम्हाला सांगितली होती. सर्वप्रथम इंटरनेट असो किंवा मित्रांनो यूट्यूब चॅनल असो, इंस्टाग्राम, फेसबुक असो, असे तुम्हाला कुणीही बावन्न चेड्या गोट्यांविषयी माहिती असो किंवा मित्रांनो त्यांची नावं तुम्हाला कुणीही सांगितली नव्हती, तेव्हा मी सांगण्याचं कार्य केलं मित्रांनो. पण कसं असतं मित्र, सांगितलं त्या टायमाच्याकडे माझ्याकडे माईक वगैरे काही नव्हता मित्रांनो. आता माझी परिस्थिती खूप चांगली आहे. त्या टायमाला माझ्याकडे मित्रांनो काही यंत्र नव्हती किंवा माझ्याकडे माईक व्यवस्थित नव्हता, म्हणून त्याच्यामध्ये मित्रांनो नावं व्यवस्थित चेड्यांची मित्रांनो आलेली नाही आहेत. म्हणून त्याच्यासाठीच मित्रांनो मी हा पार्ट टू बनवलेला आहे की जेणेकरून बाबा त्याच्यातले काही चुका असतील त्या ह्या व्हिडिओमध्ये भरून काढाव्यात आणि तुम्हाला अजून डीपमध्ये त्यांची माहिती काय ते कळावेत, म्हणून मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ तसा सेमच असणार आहे मित्रांनो, बोल आपण हे सेमच असणार आहेत मित्रांनो, नावे तेच असणार आहेत. पण ज्याला कळलं असेल त्यांनी मित्रांनो व्हिडिओ नसला बघितला तर चालेल, पण ज्याला कळलं नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यावर मित्रांनो ते व्हिडिओ तुम्हाला जास्तपणे कळणार नाही, पण हा व्हिडिओ तुम्हाला जास्तपणे कळेल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आजच्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो बावन्न जातीचे बावन्न प्रकारच्या चेड्या गोट्यांची नावे काय आहेत. हे मित्रांनो लखाबाईपाशी तुम्हाला बघायला भेटतील, जे की महाकाली असेल त्याच्यापाशी बघायला भेटतील, काळ भैरवनाथ बघायला भेटतील. त्याच्यानंतर मित्रांनो धावजी पाटलांपाशी तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर मित्रांनो म्हसोबापाशी पण तुम्हाला बावन्न जातीचे बावन्न प्रकारचे चेडेगोटे बघायला भेटतील किंवा मित्रांनो त्यांचे तुम्ही दर्शन देखील घेता, तुम्ही एका त्या चेड्यागोट्याला तुम्ही नवसही करता. त्याच्यानंतर काळूबाईपाशी पण बावन्न चेडेगोटे आहेत मित्रांनो. बघा ते बावन्न चेड्या गोट्यांची नावे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पूर्वी मी व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, ऑलरेडी मी नावं त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत, पण त्याच्यामध्ये आवाज व्यवस्थित नसला आल्यामुळं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पण त्याच्यामध्ये जर तुम्हाला आवाज व्यवस्थित आला असेल तर तुम्ही हे व्हिडिओ बघू नका, कारण तुम्हाला सगळी माहिती कळली असावी त्या व्हिडिओ बघून. पण हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवलेला आहे की तुम्हाला डीपमध्ये अजून माहिती कळावी म्हणून हा मी व्हिडिओ बनवलेला आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, हे बावन्न चेडे गोटे जे आहेत मित्रांनो, हे बावन्न जातीचे बावन्न चेडे गोटे काळूबाईचे वेगळे असतात. काळूबाईपाशी मित्रांनो काळूबाळू नाही आहेत, चेडोबा महाराज हे काळूबाईपाशी नाही आहे. तसंच जाळीतल्या म्हसोबापाशी पण देखील नाही. चक्री चेडा जास्त मित्रांनो म्हसोबापाशीच असतो, कारण ते चक्कर सोडतो, चक्रीची येड्या खोडच मोडतो. गाण्यात पण असं वाक्य तुम्ही ऐकायला बघितलं असेल मित्रांनो. तसंच बावन्न प्रकारचे बावन्न जातीचे बावन्न चेडे गोट्याची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर काय काय पितरींचे पण येतात मित्रांनो, जसं की मेलेला माणूस असेल, मेलेल्या माणसाचं एव्हरीवन बुवाजी नाव असेल किंवा अंबाजी नाव असेल किंवा एक्स वाय झेड एव्हरीवन कुठलेही नाव असेल, त्याला योग्य प्रमाणे तांत्रिक मांत्रिकाकडून त्याला सिद्ध केलं जातं. दहा दहावीचा दगड घेतला जातो, त्याला शेंदूर लावलं जातं. आमुषा घराणा दिवशी एक्केचाळीस दिवसाची साधना करून त्याला सिद्ध केलं जातं आणि त्याच्यानंतर एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर मित्रांनो त्याच्या वचनामध्ये त्याला बांधलं जातं. त्याच्यानंतर त्याच्याकडनं जे काम आहे त्याला दिले जातात. हळूहळू तो कामं करायला सुरुवात होतो. पण त्याची कालावधी दोन वर्षासाठी असते, तीन वर्षासाठी असते. एव्हरीवन जेव्हा तुम्ही त्याला पकडलेला असतं तेवढी त्याची कालावधी असते, तो कुठलेही कामं करतो हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो हे झाले पित्री. त्याच्यानंतर मित्रांनो देवाचे सेवेकरी पण वेगळे आहेत मित्रांनो, जसे की मांगीर साहेब, गुंजीरबा साहेब, ते धावजी पाटील, गंगाजी बाबा, तेली बाबांचा हा मृत्यू वेगळ्या प्रकारे झाला होता मित्रांनो. देवाचा कळस बांधताना त्यांचा पाय घसरून ते पडल्यानंतर ते मृत्यू गेले. त्याच्यानंतर मित्रांनो ते म्हणतात ना बावन्न जातीचे आई साहेबांपाशी चेडे गोटे आहेत. त्याच्यानंतर ते बावन्न जातीमध्ये एक म्हणजे तेली बाबा देखील आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग हे बावन्न चेड्या गोट्यांची नावे काय आहे, त्यांचे कार्य मित्रांनो भरपूर प्रमाणे यूट्यूबवर मी सांगितलेलं आहे. यांचे कार्य, ह्यांना मागं कसं लावलं जातं, ह्यांच्याकडून कसे कामे केले जातात, त्याच्यानंतर ह्यांना उठवलं कसं जातं, कुठल्या दिवशी पूजा केली जाते, ह्यांचं खाणंदाणं काय, ह्यांचा खास काय, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑलरेडी यूट्यूब चॅनलवर सांगितलेल्या आहेत मित्रांनो. पण बावन्न चेड्या गोट्यांची नावं मित्रांनो ह्या प्रकारे असणार आहेत मित्रांनो. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. एकमुखी चेडा, पंचमुखी चेडा, दशा चेडा, कलवानी चेडा, बंगाली चेडा, निवर्षी चेडा, पाताळी चेडा, पैलवान चेडा, स्मशान चेडा, आगोरी चेडा, काळू चेडा, बाळू चेडा, लमानी चेडा, तिलीप चेडा, सातमुखी चेडा, अकरामुखी चेडा, वेताळ चेडा. आता वेताळ चेडा कोण म्हणाल की वेताळ चेडा कसा झाला? चेडा म्हणजे एक प्रकारचा देवीचा शिपाई पण किंवा राखणदार पण. तसंच म्हणायला गेले की मित्रांनो भूतावळांचा राजा हे वेताळ आहे. वेताळाला देखील वेताळाकडून पण योग्य प्रमाणे मित्रांनो तांत्रिक मांत्रिकाचे कामं करून घेतले जातात. म्हणून वेताळ देखील एक प्रकारचा देवीचा सेवेकरी किंवा मित्रांनो कुठल्या पण शास्त्रामध्ये ते मित्रांनो सेवेकरी किंवा राखणीवाला म्हणलं म्हणलं तरी चालेल त्याला. म्हणून वेताळ देखील एक प्रकारचा चेडाच आहे. मुंजोबा चेडा, कोकणी चेडा, चेडोबा, पिशाच चेडा, भूतावळ चेडा, पिशाजनी बाई चेडा म्हणजे बाईचा प्रकार असतो तो. चेडोबा म्हणजेच की प्र मित्रांनो की आगोरी मधला चेडोबा, जे की आगोरी साधना करून किंवा मित्रांनो पाताळी साधना करून वेगवेगळ्या प्रकारे साधना करून जो चेडोबा बनतो त्याला आगोरी चेडा देखील म्हणला जातो. पितरी चेडा, जे मेलेले माणूस असतात मित्रांनो ते त्याला देखील सिद्ध केलं जातं, मी तुम्हाला सांगितलंच. पितरी चेडा, कोकणी चेडा, ऐकाडी चेडा, गोंजी बाबा चेडा, मांगीर बाबा चेडा. त्याच्यानंतर मित्रांनो मांगीर चेडा. मांगीर बाबा हे सेवकरी पण आहे आणि चेड्या गोट्यांमध्ये त्यांना पूजलं देखील जातं. म्हणजे की गोटा म्हणजे मित्रांनो दगड. तर मांगीर बाबा देखील चेडा आहे. गंगाजी चेडा आहे जे काळूबाई पशी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर भैरवी चेडा, भैरवनी चेडा, मशा चेडा, सरपंच चेडा मित्रांनो, अदृश्य चेडा जे दिसत नाही पण कामं करतो. त्रिमुखी चेडा जे की धावजी पाटलापाशी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर येतो मित्रांनो पिढी बाबा. पिढी बाबा चेडा हा खूप मित्रांनो पिढीपासून जे असणारा जी व्यक्ती मिळाला असतो ते सिद्ध होत असतो आणि मित्रांनो इशीची म्हणा किंवा जागेची म्हणा ते राखण करत असतो, त्याला पिढी चेडा असं देखील म्हणलं जातं. जे पिडत असतो सारखींदा तुम्हाला त्याचे कामं असतात, त्याचं एक शस्त्र असतं मित्रांनो. प्रत्येक चेड्या गोट्यांचं प्रत्येकांचं एक काय ना काय शस्त्र आहे. एखाद्याची काटे असेल, एखाद्याची ढाल आहे, एखाद्याची तलवार आहे, एखाद्याचं खुरपाईचं काय तर काय ना काय त्यांचं त्यांचं वेगळं म्हणजे ते वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर येतं मित्रांनो सुमृती चेडा, शव चेडा, शक्तिक चेडा. त्याच्यानंतर येतं मित्रांनो बालगी चेडा, जे की बायलं करून टाकत असतं किंवा एखादा प्रकार म्हणजे मस्तात की बाबा हे जे प्रत्येकाचे शस्त्र मी तुम्हाला सांगितलं. तसंच मित्रांनो एखाद्याला बायला करायचं असेल किंवा जुक्ती करायचं असेल तर काही लोक बालगी चेडा हे मात्र करतात, त्याच्यापाशी कामं करून एखाद्यावर सोडलं देखील जातं. पीर चेडा मित्रांनो, जे की मुसलमानचा पीर असतो मित्रांनो, ते देखील सेवकरीच आहे, कुठं ना कुठं त्यांची देखील गादी पण असते मित्रांनो, ते देखील मित्रांनो कामं करू शकतो किंवा त्याला पीर चेडा देखील म्हणलं जातं. त्याच्यानंतर येतो मित्रांनो बंगाली चेडा, म्हणजेच की धावजी पाटील देखील चेडा आहे मित्रांनो, गाडीवान बाबा चेडा आहे मित्रांनो, शव चेडा आहे, भानामती चेडा आहे, चक्री चेडा आहे, वीर चेडा आहे, चेडा लिंबाजी चेडा आहे, रुद्रमुक्षाय चेडा आहे, अमावस्या चेडा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तेली चेडा आहे, खवीत चेडा जे की मुसलमान येतो मित्रांनो, जॉन्डिंग चेडा देखील आहे, डुकरी चेडा देखील आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बावन्न प्रकार पक्ष जास्त देखील चेडे गोट्यात, पण महाराष्ट्रामध्ये मित्रांनो बावन्न प्रकारच्या चेड्या गोट्यांना मानपान प्रत्येक शास्त्रामध्ये येशीवरती, नदीवरती किंवा तलावावरती त्यांना मानपान भेटतो मित्रांनो. त्याच्यानंतर येतो आ एकशे आठ मुखी देखील चेडा आहे मित्रांनो, बावन्न मुखी देखील चेडा आहे. प्रत्येकांचे शस्त्र, प्रत्येकांचं काम, प्रत्येकांची विधी हे वेगवेगळे असते मित्रांनो. प्रत्येकाचा मानपान वेगळा असतो. कोण कालीला समर्पित असतं, कोण काळभैरवनाथाला समर्पित, कोण गावच्या म्हतोबाला मित्रांनो राखणदार असतो, कोण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे त्यांचे कार्य असतात मित्रांनो, ते कार्यामध्ये ते करत असतात आणि देवांचे देखील सेवा करत असतात, त्यांच्या येणाऱ्या भाविक भक्तांचे देखील मनोकामना पूर्ण करत असतात. त्यांच्यापाशी कुठलीही कामं होत असतात मित्रांनो, कारण ते अदृश्य असल्यामुळे ते कुठलेही कामं करू शकतात. एक तरी चेडा असा आहे मित्रांनो, गावाचा गाव उठवून टाकतो, त्याला पण मित्रांनो देवाचा मित्रांनो कुळदेवताचा म्हणा किंवा ज्या त्यांनी त्या पिराची म्हणा काय ना काय साधना त्यांनी केलेली असते मित्रांनो, ते साधनेवरती त्यांना देव प्रसन्न झालेला असतो, त्या देवाकडनं त्यांनी काय ना काय वचनामध्ये ते बांधून घेतलेलं असतात मित्रांनो. तसंच मित्रांनो शेंद्रातला मांगीर बाबा बघितला की लखाबाईचा गाडेवान आहे, तसंच धावजी पाटील मित्रांनो काळूबाईचं हे गाडेवान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. असे बावन्न प्रकारपेक्षा जास्त देखील चेडे आहेत मित्रांनो. तसं तर म्हणायला गेले की नऊ लाख चेडे गोटे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त जास्त आहेत, पण प्रत्येकाच्या चेडा गोट्यांचा मानपान वेगळा असल्यामुळे काय काय चेडे गोटे बिहार साईडला देखील पुरले जातात, यू पी साईडला देखील पूजले जातात, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी देखील त्यांना पूजले जातात. पण काय काय चेड्या गोट्यांची नावं देखील नाही आहेत. तेव्हा म्हणायचं ना काय त्या टायमाला लिखित काय नसायचं मित्रांनो, लोक पवाड्यामध्ये इतिहास सांगायचे किंवा मित्रांनो जागरण गोंधळाचे इतिहास सांगायचे, म्हणून गुपित इतिहास जास्त करून काय चेड्या गोट्यांचा सापडत नाही. तसं तर मित्रांनो मित्रांनो कालीने युद्ध केलं, कालीने युद्ध केल्यानंतर त्या युद्धामध्ये भरपूर असे वीर होते मित्रांनो. त्या वीरांचे भरपूर काय असे नाव आहेत, अजून देखील माणसं ही लढाकू होते मित्रांनो, पण त्यांची फक्त मित्रांनो ते दृश्य झाले आणि बावन्न वीरांचीच नावं वास्तव्यात आली, हे मात्र लक्षात ठेवा. त्या वीरांचे प्रत्येक शस्त्रामध्ये त्यांचं मंदिर आहे, त्यांना पूजलं जातं. बावन्न वीर म्हणजे की मित्रांनो सर्व काय आले, चेडा गोटा, बावन्न चेडा गोटा म्हणजे की त्या बावन्न चेडा गोट्यामध्ये सगळं काही त्यांची नावे मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेली आहेत. बावन्न वीरांची देखील नावं आहेत मित्रांनो. वीर जास्त देखील असू शकतात पण कमी नसू शकतात, हे मात्र लक्षात ठेवा. पण बावन्न असल्यामुळे मित्रांनो बावन्न जसे शक्तिपीठ आहे तसेच बावन्न शक्तिपीठापैकी मित्रांनो तसेच भरपूर असे कामाख्या आहे, भरपूर असे शक्तिपीठ आहेत मित्रांनो.
पीठ आहे.
तसेच मित्रांनो प्रत्येक चेड्यांचं काय ना काय वैशिष्ट्य आहे. प्रत्येक चेड्याने देवीची साधना असेल किंवा देवीचं काय असेल ते माळजप असेल, न त्याच्यानंतर मित्रांनो पहिला असं असायचं एखादं बांध बांधायचा असेल, एखादाचा मोठा फूल बांधायचा असेल तर त्यांना काय करायचं मित्रांनो की गावामधला कोणतरी एखादा माणूस हुडकायचा जो शिकलेला आहे, त्याचा बळी द्यायचा. त्याच्यानंतर त्याला आहे ना तिथं काय असेल ते मानपान द्यायचा, तो बाबा तुला इथे एवढं एवढं राखणगाड करायचे म्हणून अमावस्या दिवशी त्याला मारलं जायचं. काय काय असे पण ऐकण्यात देखील आहे मित्रांनो, काय काय अशा आख्यायिका मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. बावन्न चेड्या गोट्याची नावं तुम्हाला कळले असावेत मित्रांनो. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त पण असू शकतात पण कमी असू शकत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. पण धावजी पाटलापाशी, लखाबाईपाशी मित्रांनो किंवा उग्र देवता जे आहे त्या देवांपाशी चेडा गोटा बावन्न वीर, चौसष्ट युगिनी, एकवीस युगिनी, बावन्न वीर असे असू शकतात मित्रांनो. त्याच्या व्यतिरिक्त जास्त नसू शकतात. पण मित्रांनो यांची उत्पत्ती तसं म्हणायला गेले की जुनी पण आहे आणि आताची बी म्हणलं तरी चालेल मित्रांनो, म्हणजे की एकोणीसवे शतकातले पण असू शकते, त्याच्या व्यतिरिक्त जास्त पण असू शकते. पण मित्रांनो जी काय मी नावं हे हुडकली किंवा मी हे शोधली, त्यानंतर मित्रांनो प्रत्येकाच्या घरामध्ये हे वास्तव्यात मित्रांनो चेड्या गोट्यांची नावे होती आणि त्यांच्या घरामध्ये हे दगडं पाषाण स्वरूपात दगडं होती. त्याच्यानंतर काळूबाईच्या शस्त्रामध्ये गेल्यानंतर तिथं काय काय चेड्या गोट्याची नावे होती, तर काय काय चेडे गोटे हे मित्रांनो जुन्याच लोकांना त्यांची नावं माहीत होती, ते नावं काढण्याचं काम देखील आम्ही केलं आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम केलं की बाबा तुम्हाला बावन्न चेडे गोटे नेमकं काय आहे, त्यांचं वास्तव्य काय आहे, त्यांचं कामं काय आहेत, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंच असेल मित्रांनो. त्याच्यानंतर बावन्न चेड्या गोट्यांची नावं काय आहेत त्याच्यासाठी मी खूप प्रयत्न केला. त्याच्यानंतर बावन्न चेड्या गोट्यांची नावं हुडकून काढले, प्रत्येक शास्त्रामध्ये गेलो, प्रत्येक मित्रांनो गावागावामध्ये फिरून बावन्न चेड्या गोट्यांची नावे मी तुम्हाला ह्या प्रकारे सांगितले. प्रत्येकांचं कार्य वेगळं आहे, कोण भानामतीचं कार्य आहे त्याचं ते भानामतीच करणार. जसं मित्रांनो एखाद्याला पिडायचं असेल त्याला पिढी चेडाच पिडणार. प्रत्येकाचं कार्य वेगळं आहे. जसं की माझं कार्य मित्रांनो मला फक्त बॅट बॉलच खेळता येत असेल, मला फक्त क्रिकेटच खेळता असेल, मला हॉकी खेळता येत नसेल तर मी क्रिकेटमध्येच एक्सपर्ट आहे. तसं प्रत्येकाचं कार्य वेगळं वेगळं. धावजी पाटलापाशी तुम्ही जर गेले तर मग काळू बाळू आहेत मित्रांनो, ते मूठ करण्यासाठी खूप भयंकर मानले जातात. त्याच्यानंतर चेडोबा आहे ते स्मशानासाठी त्यांना मशान जागा करता येतं, स्मशान झोपवता पण येतं, असं चेडोबा महाराज आहेत. धावजी पाटील मित्रांनो हे सर्वांचे राजा का म्हणले जातं की ह्यांनी मित्रांनो बावन्न मित्रांनो चेड्या गोट्यांना अधीन करून घेतलं. त्याच्यानंतर बावन्न चेड्या गोट्यांची काय असेल ती विद्या मित्रांनो हे मित्रांनो पहिलाच ऑलरेडी ह्यांनी शिकली होती. त्याच्यानंतर मित्रांनो महाकाली साक्षात प्रसन्न होते आणि धावजी पाटील असे एक मनुष्यरूपी अवतार आहेत मित्रांनो, त्यांनी साक्षात महाकालीला जेवण देखील घातलं होतं. असे सुरूरचे धावजी पाटील आहेत.
बामा खेपा देखील नावानं ओळखलं जातं किंवा बंगाल साईडला त्यांना वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. प्रत्येक शास्त्रामध्ये त्यांना वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातं. सुरूरमध्ये फक्त त्यांना धावजी पाटील म्हणून ओळखलं जातं. पण वास्तव्यात आणायचं गेलं तर लवकर सापडून येत नाही. काय काय लोक म्हणतात धावून आला होता बाबा म्हणून धावजी नाव पडलं. पाटील मित्रांनो आता आता गाण्यामध्ये त्यांना पाटील म्हणलं जातं, त्यांना बुवा देखील म्हणलं जातं, त्यांना आगोरी, त्यांना गारुडी देखील म्हणलं जातं. प्रत्येक देवांचे वेगवेगळे नावं त्यांच्यापाशी घेतले जातात, हे मात्र लक्षात ठेवा. बावन्न चेड्या गोट्याची नावं तुम्हाला कळले असावेत मित्रांनो. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त पण असू शकतात पण कमी असू शकत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. अशी जुनी माहिती मित्रांनो तुम्हाला डीपमध्ये माहिती, गुपित माहिती अशी तुम्हाला कुणीही देणार नाही. ते देण्याचं कार्य फक्त शोध अस्तित्वाचं चॅनल हेच करत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.